आता जे आपण दृश्य बघत आहात ते मलवडीमधील हॉटेल वेदांत आहे आणि या हॉटेलमध्ये आपण आलेलो आहे. खर तर भाऊंचा एकोणपन्नास हजारापेक्षा जास्त मताने विजय झालेला आहे. कसा विजय झाला त्यात आपण जाणून घेऊया. आपल्या सोबत आहेत अ, नवलेवाडी येथील अ, भाऊंचे मतदार आहेत. तुमचं नाव काय आहे?
संभाजी मुकुटराव जाधव, नवलेवाडी.
बर. नवलेवाडी. बर, भाऊंचा विजय कसा झाला?
भाऊंचा विजय म्हणजे माण खटावमध्ये त्यांनी पंच्याहत्तर टक्के पाण्याची पूर्तता केलेली आहे आणि पंचवीस टक्के राहिलेली आहे. त्यामुळे मी जनतेने भावावर विश्वास दावला. अधिक शेखरभाऊ गोरे हे त्यांचे बंधू, त्यांनी सुद्धा साथ चांगली दिली आणि शेखरभाऊ जे शब्द देतात ते पाळतात. आणि खटाव तालुक्यात कोपरा सभेत त्यांनी चार कोपरा सभेत सुद्धा त्यांनी सांगितलं होतं की मी खटाव तालुक्यातून गाडग्याने एक जरी मत जास्त घेतलं तरी मी संन्या संन्यास घेईन. आणि त्यांनी त्यांचा शब्द खरा केला आणि आठ हजाराचं खटाव तालुक्यातून त्यांनी लीड दिलं. आणि इथून पुढं जनतेला सुद्धा माहित आहे की शेखर भाऊ आणि जया भाऊ हे दिलेला शब्द कधीही अं, त्या शब्दाला कमी पडणार नाहीत आणि ते शब्द पूर्ण करणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला एक असं सांगायचं आहे की शेखर भाऊमुळे शेखर भाऊन सुद्धा दावून दिलं की शेखर भाऊची ताकद काय आहे. गेल्या दोन हजार एकोणीस ला जयाभाऊला समजा तीन हजाराचं लीड मिळालं होतं आणि ह्या वेळेस त्यांनी कमीत कमी पन्नास हजाराचं लीड मिळवून दिलं. या शेखरभाऊ गोरेंचा सिंहाचा वाटा आहे, हे पूर्ण महाराष्ट्राला त्यांनी दावून दिलेलं आहे.